हॅलो फ्रेंड्स, तर मी Kukuahire, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग असा आहे की आज आम्हाला बाहेर जायचं आहे खायसाठी आहे आणि प्रशिकचा बर्थडे पण आहे.
प्रशिकचा बर्थडे.
तर प्रशिक तर काही इथं आहे नाही, प्रशिक उद्या येणार आहे. तर त्याचा बर्थडे उद्या सेलिब्रेशन होणार आहे. तर आज आम्ही त्याचे बर्थडे सेलिब्रेशन करायसाठी बाहेर चाललेलो आहे. आणि दीदीने पण आज खूप जाम केलेले आहे, मला पण बरं नाही वाटत आहे. तर आम्ही बाहेर चायनीज वगैरे खायसाठी चाललेलो आहे. आणि ही खूप जास्त किरकिर करती आहे लाजो, त्याच्यामुळं. तर चला ब्लॉग नक्की पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता मी फ्रेश वगैरे होते, लाजोला फ्रेश वगैरे करते, तर ब्लॉग बघा. फ्रेंड्स, फायनली मी फ्रेश झालेली आहे आणि हे बघा लाजो पण फ्रेश झालेली आहे. लाजो हाय कर, हाय हाय कर, हाय. मी फ्रेश झाली, बाय. आता आम्ही चाललो भूर, सांग भूर. तर चला आता आम्ही जातोय, बाय.
काहीतरी घाल.
कुठे फिरायला जायचं म्हटलं तर लाजू पुढंच असते. आणि हे बघा, अक्का रेडी झालेली आहे. आम्ही सर्व टू व्हीलरवर चाललेलो आहे. हे बघा, लाजूला आम्ही पार्सल केलेलं आहे खुशीकडे आणि साक्षीकडे, आणि आम्ही पण निघालेलो आहे आता. पण लाजूला आमच्या जवळ यायचं होतं, ती आमच्याकडे पार्सल झाली परत. आणि चायनीज खायसाठी थांबलो तर तिथे लॉलीपॉप आणि चिकन चिल्ली नव्हती, जे की आमची फेवरेट आहे. त्याच्यामुळे लाजू नाचतीये. आणि तसेच आम्ही दुसरीकडे आलेलो आहे चायनीज खायला. आणि संडे असल्यामुळे खूप जास्त गर्दी होती. हे बघा, आता आम्ही सर्व वाट पाहतोय चायनीजचे, पण इथं पण लॉलीपॉप अवेलेबल नाही, चिकन चिल्ली अवेलेबल नाही. तर लाजूचे पप्पा गेले आहे चिकन साठी. ते बघा, आता डायरेक्टली चिकन लॉलीपॉप घेऊनच येतात की काय. तर शेजवान राईस वगैरे आलेला आहे, अजून स्टार्टर काही आलेलं नाहीये.
काय केलं तू लाजो? पाणी नाही.
पाणी पाणी छान पाणी.
चला. कोण? तुम्ही नका खाऊ, तुम्हाला सर्दी होऊन जाईल, तुम्ही खाऊ नका.
आता तिथून निघालो आम्ही आणि आम्हाला आ, खायचं होतं पान. स्पेशली लाजूच्या पप्पाला खूप पान आवडतं आणि मग मला पण आता आवडायला लागलं, तर मी पण पान वगैरे खातीये. आणि घरी वगैरे आलो आहे. लाजू जशी खूप दिवसाच्या नंतर भेटली अशी सर्वांना भेटती आहे. हे बघा, अक्का पण पानची वाट बघत होती आणि बाबाला आम्ही दाल खिचडा आणला होता बाहेरून. आणि हे बघा, लाजो लाजूच्या मामाला आईस्क्रीम द्यायला चाललेली आहे, कुल्फी द्यायला चालली आहे.
Thank you.
Welcome मन.
Thank you.
पप्पी दे मामाला, पप्पी घे मामाची.
Yes boss. तुझी दे, तुझी दे.
बाय कर, बाय. मी चालली आता. तर फ्रेंड्स, फायनली आता घरी वगैरे आलेलो आहे आम्ही आणि आता आईस्क्रीम वगैरे पण खाल्लेली आहे. तर आजचा ब्लॉग इथंच संपतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला, त्यापर्यंत बाय.